नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या chala shikuya share bazaar या चॅनलवर. शेअर मार्केटमध्ये सगळेजण पैसे कमवायला येतात, पण यशस्वी फक्त काहीच गुंतवणूकदार होतात. का बरं असं होतं? कारण शेअर मार्केटमध्ये यश हे नशिबावर नाही तर सवयींवर अवलंबून असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यशस्वी गुंतवणूकदारांच्या दहा सवयी, ज्यामुळे तुम्हीही दीर्घकालीन संपत्ती तयार करू शकता. सवय नंबर एक, ज्ञान मिळवणे. यशस्वी गुंतवणूकदार कधीही शिकणं थांबवत नाहीत. ते रोज मार्केट वाचतात, बातम्या समजून घेतात, कंपन्यांचे रिपोर्ट्स अभ्यास करतात. वॉरन बफेट म्हणतात, "The more you learn, the more you earn." म्हणून रोज तीस मिनिटं गुंतवणुकीबद्दल वाचा. Books, newsletters, YouTube analysis, annual reports काहीही असो, पण शिका. सवय नंबर दोन, स्पष्ट उद्दिष्ट ठेवा. गुंतवणूक फक्त पैसे कमवण्यासाठी नसते, ती आपल्या जीवनातील काही ध्येय साध्य करण्याचं साधन आहे. यशस्वी गुंतवणूकदार कधीही अंधाधुंद गुंतवणूक करत नाहीत. त्यांचं प्रत्येक गुंतवणूक एका विशिष्ट ध्येयाशी जोडलेले असतं, जसं की घर, मुलांचं शिक्षण, निवृत्ती किंवा आर्थिक स्वातंत्र्य. तुमचं व्हाय म्हणजेच का हे स्पष्ट असेल तर हाऊ म्हणजे कसं हे आपोआप सापडेल. सवय नंबर तीन, रिसर्च करणे. सक्सेसफुल इन्व्हेस्टर्स कधीही टिप्सवर गुंतवणूक करत नाहीत. ते स्वतः कंपनीचा अभ्यास करतात. कंपनीचा व्यवसाय काय आहे, नफा कसा वाढतोय, कर्ज किती आहे, मॅनेजमेंट विश्वसनीय आहे का, हे सगळं समजून घेऊन गुंतवणूक करतात. ब्लाइंड इन्व्हेस्टिंग म्हणजे अंधारात गोळी झाडणे आणि रिसर्च म्हणजे प्रकाश, जो योग्य मार्ग दाखवतो. सवय नंबर चार, दीर्घकालीन दृष्टी ठेवणे. यशस्वी गुंतवणूकदारांना माहिती असतं, शेअर मार्केट हे झटपट श्रीमंत होण्याचं ठिकाण नाही आहे. ते पेशन्स ठेवतात. शॉर्ट टर्म फ्लक्च्युएशन्स त्यांना डिस्टर्ब करत नाहीत. त्यांना माहीत असतं की दीर्घकालीन गुंतवणूकच खरंच संपत्ती निर्माण करते. राकेश झुनझुनवाला यांनी टायटन हा शेअर वीस वर्ष धरून ठेवला होता, तेव्हाच त्यातून हजारो कोटींचा नफा झाला त्यांना. सवय नंबर पाच, डायव्हर्सिफिकेशन करणे. अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सगळे पैसे एकाच कंपनीत न ठेवता, एकाच सेक्टरमध्ये किंवा एकाच असेटमध्ये न गुंतवता वेगवेगळ्या असेट्समध्ये, कंपनीमध्ये किंवा सेक्टरमध्ये गुंतवले पाहिजेत. मार्केट कधीही अनपेक्षित वागू शकतो. सक्सेसफुल इन्व्हेस्टर्स नेहमी विविध प्रकारे गुंतवणूक करतात, जसे की इक्विटी किंवा shares, debt funds, gold, mutual funds. यामुळे एखाद्या सेक्टरमध्ये नुकसान झालं तरी बाकीचा पोर्टफोलिओ सुरक्षित राहतो.
सवय नंबर सहा, भावनांवर नियंत्रण ठेवणे. स्टॉक मार्केटमध्ये सर्वात मोठा शत्रू म्हणजे तुमच्या भावनाच. फिअर आणि ग्रीड ह्या दोन भावना गुंतवणूकदारांना नुकसान करवतात. फिअरमुळे लोक पॅनिकमध्ये विकतात आणि ग्रीडमुळे ओव्हर Invest करतात. सक्सेसफुल इन्व्हेस्टर्स थंड डोक्याने निर्णय घेतात, भावनांवर नाही तर डेटावर विश्वास ठेवून गुंतवणूक करतात. सवय नंबर सात, नियमित गुंतवणूक करणे. टायमिंग the market नव्हे तर टाईम इन the market हे महत्त्वाचं आहे. म्हणजेच मार्केटला वेळेवर पकडणं नव्हे तर मार्केटमध्ये वेळ घालवणे महत्त्वाचे आहे. Successful investors S I पीसारख्या पद्धतीने नियमित गुंतवणूक करतात. मंथली किंवा क्वार्टरली Invest करणं म्हणजे मार्केटमधील अप्स अँड डाऊन्स ॲव्हरेज होतात. Consistency is the key. छोटं पाऊल रोजचं मोठं संपत्तीचं झाड बनवतं. सवय नंबर आठ, पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणे. यशस्वी गुंतवणूकदार आपला पोर्टफोलिओ दरवर्षी तपासतात. कुठला स्टॉक चांगला काम करत नाही आहे, कुठला स्टॉ सेक्टर जास्त वाढला आहे का, हे सगळं रिव्ह्यू करणं आवश्यक ते करून आवश्यक ते बदल करणं म्हणजेच रिबॅलेन्सिंग करणं. हे केल्याने तुमचा रिस्क कंट्रोलमध्ये होतो आणि रिटर्न्स जास्त होतात. सवय नंबर नऊ, चुका स्वीकारा. सक्सेसफुल इन्व्हेस्टर्स नेहमी चुका मान्य करतात आणि त्यातून शिकतात. कोणताही गुंतवणूकदार पर परिपूर्ण नसतो, पण फरक फक्त इतकाच आहे की सामान्य गुंतवणूकदार चुका पुन्हा पुन्हा करतो आणि यशस्वी गुंतवणूकदार त्या पुन्हा होऊ देत नाहीत. तुमचा प्रत्येक लॉसमधून एक लेसन मिळतो, त्याचं विश्लेषण करा. आणि सवय नंबर दहा, संयम आणि शिस्त. शेअर मार्केटमध्ये डिसिप्लिन म्हणजेच यशाची गुरुकिल्ली आहे. मार्केट वरती जात असतानासुद्धा संयम ठेवला पाहिजे आणि मार्केट खाली येत असतानासुद्धा संयम ठेवला पाहिजे. सक्सेसफुल इन्व्हेस्टर्स ठरलेल्या नियमानुसार चालतात. Target, stop loss, investment horizon सगळं ठरलेलं असतं. डिसिप्लिन बीट्स इंटेलिजन्स हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तर मित्रांनो, या होत्या यशस्वी गुंतवणूकदारांच्या दहा सवयी. शिकत रहा, उद्दिष्ट ठेवा, रिसर्च करा, दीर्घकालीन दृष्टी ठेवा, डायव्हर्सिफिकेशन करा, भावनांवर नियंत्रण ठेवा, नियमित गुंतवणूक करा, पोर्टफोलिओ रिव्ह्यू करा, चुका स्वीकारा आणि डिसिप्लिन ठेवा. या सवयी अवलंबल्या तर तुम्हीसुद्धा पुढच्या यशस्वी गुंतवणूकदार बनू शकता. मार्केटमधून नफा कमावणं सोपं आहे, पण त्यासाठी योग्य सवयी लावणं ही खरी गुंतवणूक आहे. या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर सिरीजप्रमाणे प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती नक्की पहा.
आणि जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा chala shikuya share bazaar या चॅनलला. कमेंटमध्ये नक्की लिहा तुम्ही कोणत्या गुंतवणुकीची सवय आधीपासून पाळत आहात. आणि तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.